भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. कर्मवीर अण्णांचा, कर्मवीर अण्णांचा, कर्मवीर अण्णांचा. शिक्षण संस्थेचा, शिक्षण संस्थेचा, शिक्षण संस्थेचा, शिक्षण संस्थेचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
विद्यार्थी द्वारा भाऊराव पाटलांची यशस्वी अन्नाने सरकारी पुरस्कार आणि मलखांब आणि कुस्ती या दोन खेळामध्ये भाऊराव पाटील नंबर.
च्या कर्मवीर जयंती सोहळ्याचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब, संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट हरिभाऊ शिंदे साहेब, संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, मी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या कर्मवीर जयंती सोहळ्याची सुरुवात कवी विठ्ठल वाघ यांनी अक्षरबद्ध केलेल्या आणि प्राध्यापक संभाजी पाटील यांनी
लाभली मातृहृदयी तुमची माया, शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही करतो आहे, तो आहे. जीवनातला सूर जावा, प्रबोधनाची पहाट.
कर्मवीरांनी समाजाच्या शिक्षणाचे काम हाती घेतले या नोकऱ्या सोडून आणि प्राथमिक शिक्षणापासून सुरुवात करून उच्च शिक्षणापर्यंत अत्यल्प आपल्या कार्याचा डॉलर उभा केला आणि म्हणूनच महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलला असं म्हणण्यास निश्चितच वाव आहे. यासाठी महाराष्ट्रातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाने त्यांच्या कार्याला हातभार लावला. घरात दळण दळणारी माऊली भाऊराव पाटलांच्या कार्याला मुठभर धान्य बाजूला काढून ठेवीत असे. यातून कर्मवीरांनी मुष्टिफंड योजना तयार करून वसतिगृहात राहणाऱ्या गोरगरीब मुलांसाठी धान्य गोळा केले. कमवा व शिका ही योजना कर्मवीरांनी जी सुरू केली ती अख्ख्या भारतामध्ये आज सध्या कार्यान्वित झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं कर्मवीरांचं हे श्रेय कमवा आणि शिका या योजनेमध्ये सर्वांना आपल्याला माहिती आहे.
स्वागत.
याला.
प्रथमतः कर्मवीर भाऊराव पाटील आणखी रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार देशाचे थोर नेते श्री शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री भगीरथ शिंदे काका, त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील साहेब, संस्थेचे जनरल बॉडी सदस्य आणि माजी खासदार सिक्कीमचे राज्यपाल माननीय श्री श्रीनिवास पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मॅनेजिंग कौन्सिलचे माननीय सदस्य रामशेठ ठाकूर साहेब, त्याचप्रमाणे रवींद्र भाऊ पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित सदाशिवराव कदम, त्याचप्रमाणे जे के बापू, उपाध्यक्ष श्री अरुण कडू पाटील साहेब, कुलगुरू विद्यापीठाचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू श्री मस्के साहेब, विभागीय चेअरमन श्री संजीव पाटील साहेब, त्याचप्रमाणे शेख साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आमदार महोदय, सुमनताई पाटील मॅडम, त्याचप्रमाणे शशिकांत शिंदे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब, त्याचप्रमाणे सर्व सहसचिव, उपस्थित सर्व मान्यवर, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडीचे सदस्य, मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, आपण सर्वजण रयत सेवक, आजी माजी रयत सेवक, सर्व बंधू आणि भगिनींनो, आज साहेबांना विनंती केली कारण 9 मेच्या कार्यक्रमामध्ये लोकसभेच्या आचारसंहितेमुळे आपणाला सर्व प्रकारचे सत्कार समारंभ घेता आले नाहीत, सत्कार करता आले नाहीत मान्यवरांचे, आणि म्हणून साहेबांना विनंती केली की सगळ्यांची इच्छा असते की आपल्या हस्ते सत्कार समारंभ व्हावा, आणि मग साहेबांना विनंती केली आणि साहेबांनी 22 सप्टेंबरला आज यायचं मान्य केलं. साहेब उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल साहेबांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचं सुद्धा मी पुन्हा स्वागत करतो. विकास देशमुख साहेबांनी ऑलरेडी आपलं सर्वांचं स्वागत केलेलंच आहे. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे की रयत शिक्षण संस्थेचं योगदान काय आहे आणि त्याच्यामध्ये अण्णांचं योगदान किती मोठं आहे. त्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की विकास देशमुख साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आढावा घेतला. आज रयत शिक्षण संस्था जिथे उभी आहे तिच्या मागे अण्णांचं स्थापनेपासूनचं 1919 सालापासूनचं स्थापनेपासूनचं योगदान आज योगायोग असा आहे की जिथं रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली, अण्णांनी जिथून कामाला सुरुवात केली त्या काले गावामध्ये सुद्धा साहेबांनी दिलेल्या देणगीतून आणि ग्रामस्थांनी उभ्या केलेल्या देणगीतून मोठ्या 3 कोटी रुपये खर्चाच्या बांधलेल्या इमारतीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सुद्धा आज 22 सप्टेंबर रोजी साहेब इथून दुपारी 3 वाजता कालेला जाणार आहेत. तर अशा पद्धतीची कालेला सुरुवात केल्यानंतर 1919मध्ये आज या ठिकाणी आपण ज्या पद्धतीचं काम रयत शिक्षण संस्थेमध्ये झालेलं आहे, अण्णांच्या नंतर आलेले सर्व अध्यक्ष माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे वसंतदादा पाटील साहेब आणि मागील 35-36 वर्ष या रयत शिक्षण संस्थेला पुढे घेऊन जायचं, मार्गदर्शन करायचं काम करतायत ते आत्ताचे अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब यांचं योगदान, आत्ताच्या काळातल्या सगळ्या मॅनेजिंग काउन्सिल जेवढे सदस्य झाले त्यांचं योगदान, जनरल बॉडी सदस्यांचं योगदान आणि रयत सेवकांच्या योगदानाबरोबरच स्थानिक पातळीवर प्रत्येक शाखेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक ग्रामस्थांचं, रयतेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचं योगदान आहे. म्हणून आज रयत शिक्षण संस्था पण देशामध्ये सर्वातली मोठी शिक्षण संस्था आहे असं मानतो. आणि प्रकारची इमारत बनावी सर्व सुविधांनी असा प्रयत्न केला, त्याच्यासाठी रामशेठ ठाकूर साहेबांनी खूप मोठं योगदान दिलं. आणि आज रयत शिक्षण संस्थेची मी सांगू शकतो की one of the best school म्हटलं तर चुकीचं होणार नाही. मॅनेजिंग काउन्सिलचे रविभाऊ होते, काका होते आणि सगळेच मान्यवर या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब होते, कदम साहेब होते, बापू पण आले होते. आपल्याला कल्पना आहे की तशा प्रकारच्या प्रत्येक स्कूल करता येऊ शकतात आहे, इमारती अपग्रेड करता येऊ शकतात, नूतनीकरण करता येऊ शकतं आणि या सगळ्या शाखा आम्ही पुढच्या काही कालावधीमध्ये याच्यामध्ये बदल करू शकतो. आता आपल्याला कल्पना आहे की सगळ्याच ठिकाणी खोल्या बांधायची गरज राहिलेली नाही, इमारती बांधायची गरज राहिलेली नाही. आम्ही इमारतीसाठी 3-3, 4-4 कोटी रुपये जमा करतो, पण शाळेमध्ये चांगल्या सुविधा देण्यासाठी 1 कोटीच्या रुपयाच्या वर पैसे लागणार नाहीत. आणि म्हणून भाऊने एक चांगला एक्सपेरिमेंट केला की तिथे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपण सगळ्या स्कूलमध्ये देण्याचा प्रयत्न केला मध्य विभागामध्ये आणि खास करून तुमच्याकडे. तेच बघून आम्ही निढळमध्ये सगळ्याच वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवले, इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवले. आणि मी सांगू इच्छितो की बदललेल्या शाळेच्या उद्घाटनासाठी मी ज्याला साहेबांना घेऊन गेलो ते साहेबांनी प्रत्येक खोली, रयतसेवक ग्रंथालय, त्याच्यानंतर स्टडी रूम, स्टाफ रूम, संगणक कक्ष, हे सगळं आणि क्लासरूम हे सगळ्याला साहेबांनी व्हिजिट दिल्या. आणि एका इंटरॅक्टिव्ह पॅनेलच्या समोर साहेबांना प्रत्यक्ष कशा पद्धतीनं डिजिटल शिक्षण दिलं जाऊ शकतं ब्लॅकबोर्डच्या ऐवजी, हे साहेबांनी प्रत्यक्ष उभं राहून तिथल्या बेंचला टेकून एक 10 मिनिटं शांतपणे ते सगळं पाहिलं. आणि माझी अपेक्षा अशी आहे की चेअरमन म्हणून आणखी मॅनेजिंग काउन्सिल पण त्याला सहमत होईल, सगळेजण त्या मताला आलेले आहेत की या सगळ्या गोष्टी सुविधा नंतर येतील भाऊ आपल्याकडे. आपण पहिल्यांदा इंटरॅक्टिव्ह पॅनेल का सगळ्या वर्गा क्लासरूममध्ये बसवू नये? अपग्रेड करायला वेळ लागेल, त्याला पैसे लागतील, पण एक इंटरॅक्टिव्ह पॅनेलची आज किंमत आहे 89,000 रुपये.
आता भाऊ कमी झाली आणि 89,000मध्ये आता घेतले आपण. इतर पार्ट्स लागतात ते पण घेऊ, पण माझा मुद्दा असा आहे की आमच्याकडे जेवढ्या वर्गखोल्या आहेत, मी या ठिकाणी मॅनेजिंग कौन्सिल समोर मांडेन, पण साहेबांची परवानगी या ठिकाणी घेऊ इच्छितो. आमच्याकडे जेवढ्या वर्गखोल्या आहेत कॉलेजपासून ते पाचवीपर्यंत, आता जसं आम्ही परवा डोरलेवाडीला गेलो होतो, जेणेकरून बाकीच्या सुविधा नंतर आपण घेऊ, पण विद्यार्थ्यांना जे लागतं, पालकांना जे अपेक्षित आहे आणि आमचा शैक्षणिक गुणवत्ता ॲट पार कुठल्याही लेवलला घेऊन जायचं असेल तर आम्हाला इंटरॅक्टिव्ह पॅनलपासून, जे लेटेस्ट जे मार्केटमध्ये आहे त्याच्यापासून सुरुवात करायला लागेल. आपल्या सगळ्याला इंटरॅक्टिव्ह पॅनल माहिती नसेल, पण बायजूज आपल्याला सगळ्याला माहिती आहे. बायजूज मार्फत जे काही डिजिटल एज्युकेशनचा एक मोठा बदल राज्यामध्ये आला, देशामध्ये आला, ते बायजूजचं काय झालं हे नंतर बघू आपण, पण त्यांनी एक चांगला मार्गदर्शन आपल्या सगळ्याला केलं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून इंटरॅक्टिव्ह पॅनल पाडून सगळ्याच शाखा पुढच्या काही 1-2 वर्षामध्ये जर का आम्हाला त्या लेवलवर अपग्रेड करता आल्या तर पहिला टार्गेट असावं असं माझी या ठिकाणी आपल्या सगळ्याला सूचना आहे. आणि दुसरा मुद्दा की सगळ्याच ज्या काही एक्झिस्टिंग स्कूल्स आहेत त्या एक्झिस्टिंग स्कूल्सचं अपग्रेडेशन करणं सर्वात उत्तम असली पाहिजे. आमची सर्वात उत्तम असली पाहिजे स्टाफ रूम. अकाउंट्स मॅन्युअल करण्यापूर्वी अकाउंट सिस्टीम काय असली पाहिजे, एक्झिस्टिंग काय आहे आणि नवीन काय असायला पाहिजे, त्याच्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग आमच्याकडे संस्था किर्द हा एक मोठा विषय असतो आणि मग संस्था किर्द कशी ऑपरेट केली पाहिजे किंवा संस्था किर्दीला काय पर्याय आहे का याच्यावर सुद्धा काम चालू आहे. आणि MB Shaikh साहेबांनी आणि संजीव पाटील ज्यांचा अकाउंटन्सीमधला अनुभव आहे, जे स्वतः चार्टर्ड अकाउंट आहे, त्यांच्या मदतीनं आणि फायनान्स डिपार्टमेंट, ऑडिट डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे आम्ही तयार करतो आहोत. ते लवकरच पुढच्या काही कालावधीमध्ये सुरू होईल. आणि याचा दुसरा ज्याचा धसका सगळ्यांनी घेतलेला असतो की ऑडिट डिपार्टमेंट, आणि मग ऑडिट डिपार्टमेंटचं सुद्धा ऑडिट मॅन्युअल नाही, त्यामुळे तो जो ऑडिटर जाईल आणि तो सांगेल त्याच्याप्रमाणे पूर्तता झाली आहे का बघायचं नसेल झाले तर शक आणि त्रास. आणि म्हणून ऑडिट मॅन्युअल करणं, आज आम्हाला ऑडिट करायचं असेल शाखा शाखामध्ये तर सगळ्या शाखांना 752 शाखांना ती सगळी दप्तराची गटोळी घेऊन इथे यावं लागतं वार्षिक ऑडिटला आणि त्याच्यानंतर इथं ऑडिट केलं जातं. हे सिस्टीम बंद करायची आहे. आम्ही कुठल्या जमान्यामध्ये आहोत? आता ऑडिटरनी तिथं जायला पाहिजे तुमच्या शाखेमध्ये आणि शाखेमध्ये ऑडिट करायचं असतं. मी राज्याचा सहकार आयुक्त होतो, तिथं ऑडिट डिपार्टमेंट असतं आणि सगळ्या सहकारी संस्था 2,39,000 सहकारी संस्थांचं ऑडिट करणं चॅलेंजेबल असतं. तिथं जर का शाखेमध्ये जाऊन केलं जातं एवढ्या मोठ्या शाखामध्ये तर इथं काय अडचण आहे. आणि म्हणून ऑडिटर्सचं पॅनल नेमण्याची विचार आहे की विभागवाईज ऑडिटर्सचं पॅनल नेमलं जाईल, एका वर्षासाठी त्याला एक शाखा दिली जाईल, पुढच्या वर्षी त्याला शाखा बदलून दिली जाईल. अशा पद्धतीनं क्रॉस ऑडिट पण होईल आणि अकाउंटेबिलिटी पण फिक्स करता येईल. ह्या 2-3 गोष्टी भविष्यामध्ये करायचं आहे. आणि बांधकामाच्या संदर्भामध्ये पण खूप भीती शाखा अधिकाऱ्यांच्या मनामध्ये, विशेषतः हायस्कूलच्या बाबतीमध्ये, कॉलेजच्या प्राचार्यांना बऱ्यापैकी अनुभव आहे किंवा पण प्राचार्य मुख्याध्यापकांच्या बाबतीमध्ये खूप अडचणीचा विषय आहे. आणि म्हणून बांधकाम सिस्टीमसुद्धा जी सध्याची आहे तिच्यामध्ये काही बदल करण्याची गरज आहे. आपल्याकडे बांधकाम विभागासाठी कार्यकारी अभियंता PWD ज्यांचा खूप चांगला अनुभव आहे त्यांना आता बांधकाम विभागाला आपण नेमलेलं आहे. त्याच्यामुळं आता सिस्टीम वेगानं काम करते, आपण मूळच्या सिस्टीममध्येच काही बदल करण्याची गरज आहे आणि त्याच्यावर सुद्धा काम आपण चालू आहे करतो आहोत. तर अशा पद्धतीनं काही उपक्रम चालू आहेत, काही गेल्या वर्षात करण्यात आले होते. आमच्यासमोर हे सगळं करू साहेब, आम्ही हे करायला काय 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागणार नाही. आम्हाला वाढवायची आहे गुणवत्ता आणि गुणवत्तेचा दर्जा आम्हाला कुठल्याही प्रायव्हेट स्कूलपेक्षा वर सगळ्या शाखांचा घेऊन जायचं आहे. त्यासाठी टॉप डाऊन अप्रोच की पहिल्यांदा इंटरॅक्टिव्ह पॅनलपासून सुरुवात करूया, बाकीच्या सुविधा नंतर अनुभव. तर या पद्धतीनं पुढचा रोडमॅप मुद्दाम साहेबांच्या समोर या ठिकाणी मांडला. आपल्याला पण अवगत केलं.
संस्थेच्या रयत विज्ञान परिषद या प्रकल्पाअंतर्गत रयत विज्ञान पत्रिकेचे प्रकाशन नियमितपणे केले जाते. या रयत विज्ञान पत्रिकेत शिक्षकांच्या व विद्यार्थ्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पना, संशोधनात्मक लेख, वैज्ञानिक प्रयोग व विद्यार्थ्यांच्या वैचारिकतेला चालना देणारे लेखन.
आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व उपस्थित मान्यवर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व रयत सेवक बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र हो, गेले वर्षभर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय अशा स्वरूपात कडू पाटील साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. ठाकूर साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतो आहे. यानंतरचे थोर देणगीदार आहेत माननीय सौ शुभांगी व माननीय महेंद्र सेठ घरत यांच्याकडून रुपये 51 लाख रुपयाची देणगी संस्थेसाठी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय सौ शुभांगी व माननीय महेंद्र सेठ घरत साहेब यांचाही सन्मान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या मान्यवरांचा सन्मान करावा. यानंतरचे देणगीदार आहेत माननीय नेताजी प्रतापराव पवार यांच्याकडून रुपये 31,68,683 रुपये देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय पवार साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. यानंतरचे देणगीदार आहेत माननीय अनिल बाबूराव जवळेकर साहेब. याबरोबरच मी यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था न्यू पनवेल रायगड यांच्या मार्फत रुपये 25 लाखाची देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय महेंद्र सेठ घरत साहेब यांचा सत्कार होतो आहे. त्याचबरोबर सात्रळ शाखेसाठी रुपये 55 लाखाची देणगी दिल्याबद्दल त्यांचा माननीय उपाध्यक्ष अरुण कडू पाटील साहेब यांच्या हस्ते सत्कार होतो आहे.
पहिलं माननीय यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था न्यू पनवेल रायगड यांच्या मार्फत संस्थेस 25 लाखाची देणगी या ठिकाणी मिळालेली आहे घरत साहेबांच्याकडून, त्याबद्दल त्यांचा संस्थेच्या वतीने सन्मान होतो आहे. त्याचबरोबर सात्रळ शाखेसाठी घरत साहेबांच्याकडून रुपये 25 लाखाची देणगी मिळालेली आहे. यानंतरचे थोर देणगीदार आहेत ॲडव्होकेट अशोक मूळचंद बोरा यांनी आश्वी इंग्लिश स्कूल आश्वी या शाखेसाठी 1 कोटी रुपयाची देणगी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचा रयत शिक्षण संस्थेच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतो आहे. माननीय अशोक मूळचंद बोरा यांनी आश्वी इंग्लिश स्कूल आश्वी या शाखेसाठी रुपये 1 कोटीची देणगी दिलेली आहे, त्याबद्दल संस्थेच्या वतीने माननीय पवार साहेब यांच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे.
फुले महिला महाविद्यालय सातारा.
कर्तृत्वान नेते तयार करण्याची भूमिका सुद्धा त्यांच्याकडे बजावली गेली. त्याच्यामध्ये प्राध्यापक जी फारसांचा उल्लेख करावा लागेल, पी.जी. फारसांचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येईल. आणि दुसऱ्या बाजूने संस्था उभारणं, संस्था चालवणं, संस्थेच्या ज्या कमतरता असतील त्या दूर करण्याच्यासाठी समाजाची मदत गोळा करणं, यासाठी सुद्धा अण्णांच्या विचारानं काम करणाऱ्या नेतृत्वाची एक टीमच तयार झाली, ज्याच्यामध्ये शंकरराव काळेंचा उल्लेख करावा लागेल, रावसाहेब शिंदेंचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. आज त्याच्या खोलामध्ये मी जात नाही, पण समाधान एका गोष्टीचं वाटतं की हा विचार घेऊन काम करणाऱ्या रयत सेवक आणि रयत प्रेमिक यांच्या शक्तीच्या, यांच्या सहकार्याच्या जोरावर आज देशाची एक महत्त्वाची संस्था म्हणून आपल्या संस्थेचा नावलौकिक झाला आणि संस्थेचा इतका विस्तार होऊन लाखो मुलं मुली आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी शिक्षण घेण्याचे काम करतात. आणि या सगळ्याच्या पाठीमागं तरुणांचा विचार हे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठेवा आहे.
आता प्रश्न बदलले, शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रचंड बदल होतात, आधुनिकता आली, टेक्नॉलॉजी आली, त्याचा उल्लेख दळवींनी आपल्या भाषणामध्ये केला. आज सगळ्या दुनियामध्ये टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे परिवर्तन होत आहे, जे बदल होत आहेत, त्यापासून ज्यांच्यासाठी अण्णांनी काम केलं त्या कुटुंबाच्या मुलामुलींना आपल्याला दूर ठेवता येणार नाही. आणि त्यामुळं या आधुनिकतेचा स्वीकार करून त्यावर आधारित असलेले शैक्षणिक सुविधा आणि बाकीच्या गोष्टी ह्या आपल्या सगळ्यांना कराव्या लागतील आणि ते करण्याच्यासाठी आपले सामुदायिक प्रयत्न याची अत्यंत आवश्यकता आहे. मला आनंद आहे की आजच्या या कार्यक्रमामध्ये या भावनेने काम करणाऱ्या अनेकांचा सन्मान आपण या ठिकाणी केला, शिक्षकांचा केला, अध्यापकांचा केला, संस्थेला शक्ती देणाऱ्या कार्यकर्त्यांचा केला आणि संस्थेच्यासाठी अर्थसहाय्य करून अन्य प्रकारे सुद्धा मदत करून या संस्थेच्या ज्या काही कमतरता आहेत त्या दूर करण्याच्यासाठी प्रयत्न करण्याचे आणि दातृत्व दाखवणाऱ्या याही घटकांचा आपण आज या ठिकाणी सत्कार केला. मी एवढंच सांगतो की या सगळ्यांची साथ संस्थेला सातत्याने मिळत राहील. त्यांच्या मदतीने, त्यांच्या साथीने आपण पुढे जाऊ आणि आजची जी गरज आहे त्याची पूर्तता करण्याची काळजी ही आपण निश्चितपणाने घेऊ. हाच विश्वास आज संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सगळ्यांना आणि रयतप्रेमी सर्वसामान्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो. तुम्ही सगळ्यांनी आजच्या या 137व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि आस्था दाखवली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.